अमरावतीच्या कुशीत जिथं निसर्ग स्वतः मंदिर उभारते, जिथं वसलेला एक पवित्र, शांत आणि अत्यंत शक्तिशाली स्थान कोंडेश्वर महादेव. हा फक्त एक मंदिर नाही, ही एक अनुभूती आहे जी आपल्या अंतरात्म्याला स्पर्श करते. कोंडेश्वर हा देव जिथं स्वतः निसर्गाच्या साक्षीने ध्यानस्थ आहे. काळ्या दगडामध्ये कोरलेलं त्याचं मंदिर पावसाळ्याच्या थेंबांनी पवित्र केलं जाते आणि आजूबाजूच्या धबधब्यांमुळे ही जागा स्वर्गातली वाटते. पायवाट चालताना झाडांची सावली आपल्याला कळवळते, पक्ष्यांचे आवाज, वाऱ्यांचे सळसळाट आणि हळूहळू मंदिराचे दर्शन. इथं आल्यावर वाटते आपण कुठल्या तरी वेगळ्याच जगात आलो आहे, जिथं फक्त शांतता, शिव आणि स्वतःशी संवाद आहे. त्या क्षणी मन थांबते, डोळे मिटतात आणि हृदय बोलू लागतं, हर हर महादेव. कोंडेश्वर हे फक्त एक मंदिर नाही, तर तो एक अनुभव आहे जो आठवणीत राहतो आणि प्रत्येक वेळेस नव्याने भेटायला बोलावतो. तू एकटाच यावंस की मित्रांसोबत की कुटुंबांसोबत, कोंडेश्वर प्रत्येकाला काहीतरी वेगळे देते. इथली हवा, इथलं पाणी, इथलं प्रत्येक पाऊस आपल्याला आपलीच ओळख करून देते. आणि हो, इथली एक आणखी विशेषता अशी की इथे आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन एकासोबत होते. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर आणि घृष्णेश्वर. आयुष्याच्या धडपडीतून वेळ काढ आणि एकदा तरी इथं येऊन शिवांशी संवाद साध. हर हर महादेव. कोंडेश्वर फक्त बघण्यासाठी नाही, तर अनुभव करण्यासाठी आहे. आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक समस्यांना सामोरे जायची शक्ती देते. अशा चमत्काराने भरलेल्या स्थानाला तुम्हाला एकदा तरी भेट द्यावंसं वाटेलच. तर मग नक्की भेट द्या एकदा कोंडेश्वर महादेवाला.
हजारो वर्षाचा इतिहास असलेल्या अशा प्राचीन मंदिराच्या कडेला एक आणखी शिव मंदिर आहे, जे पहाडीवर वसलेले आहे. त्याचे दर्शन तुम्ही नक्की केलेच पाहिजे. मग काय, चालू ना आपण तिकडे, तुम्हाला दाखवतो मी ते मंदिर. त्याच मंदिराला लागून आपल्याला दोन तलाव पण लाभलेले आहे. नैसर्गिक तलाव असल्यामुळे तिथचा व्ह्यू सुंदर आणि अतिमनमोहक आहे, ते पण मी तुम्हाला दर्शन करवतो. असा या नैसर्गिक सौंदर्याला आपल्या आध्यात्मिक स्पर्श करून देणारं असं हे मंदिर पहाडीवर वसलेलं आहे. आणि हो, याच मंदिराला लागून आपल्याला एक नैसर्गिक तलाव पण पाहायला मिळते. आणि हो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय सियाराम.